आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी साकुरीतील पोद्दार जम्बो किड्स स्कूलला भेट द्या. E Y F S pattern अंतर्गत pre primary school, play group, nursery, junior K G, senior K G, अनुभवी उच्च शिक्षित टीचर. पोद्दार जम्बो किड्स स्कूलमध्ये communication and language development, social, personal and emotional development, physical development, literacy development, mathematics, understanding the world, expressive art and design, coding and robotics, smart card, मुलांसाठी स्वतंत्र प्लेग्राऊंड, फील्ड व्हिजिट, वार्षिक स्नेहसंमेलन, A C classroom, E V A mats, मुलांसाठी बस सेवा उपलब्ध. आमचा पत्ता Poddar jumbo kids, first floor, M H सतरा क्लब, साकुरी. मोबाईल क्रमांक त्र्याण्णव सव्वीस एकावन्न पंच्याण्णव शहात्तर, त्र्याण्णव बहात्तर नव्वद सत्तर तीस.
सालाबादप्रमाणे बारा तारखेला नवनाथाची यात्रा आणि तेरा तारखेला वीरभद्र महाराजांची यात्रा पार पडलेली आहे आणि त्यानंतर सोमवारी चौदा तारखेला कुस्त्याचा हंगामा या ठिकाणी झालेला आहे. काल बैलगाडा शर्यत पंधरा तारखेला झालेली आहे आणि आज सोळा तारखेला इश्काचा बाण हा सांस्कृतिक कार्यक्रम लावण्यांचा या ठिकाणी वीरभद्र मंदिरासमोर होणार आहे. राहता परिसरातील सर्व बंधू भगिनींना विनंती आहे की या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. महिलांसाठी देखील ह्या लावण्या पाहण्यासारख्या आहे आणि आपण यात्रेमध्ये खूप असं मोठं सहकार्य गेले चार पाच दिवस या ठिकाणी राहता परिसरातील जनतेने केलेलं आहे. देणगी देखील भरपूर दिलेली आहे. म्हणून मी वीरभद्र देवालय ट्रस्टचा अध्यक्ष या नात्यानं आपणा सर्वांना विनंती करतो की आजच्या या संध्याकाळी सात वाजता होणाऱ्या लावण्याच्या कार्यक्रमाला आपण सर्व बंधू भगिनींनी उपस्थित राहावे. पोलीस प्रशासनाचे देखील चोख बंदोबस्त ठेवला. त्याचप्रमाणे पाळण्यावाले वगैरे सर्व मंडळी, खेळकर मंडळी, त्याचप्रमाणे सर्व सेवेकऱ्यांनी, काठेवाले, डफावाले यांनी सर्वांनी योग्य असं सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे. गळवंतीचा देखील आज सव्वा आठ वाजेपर्यंत सकाळपर्यंत हा कार्यक्रम या ठिकाणी लागला आहे. जवळजवळ सव सोळाशे महिला आणि पुरुष या ठिकाणी गळी लागलेले आहेत. त्यामुळे आणि सर्व मीडियाचं आणि स्टेटस ठेवणाऱ्या सर्व नागरिकांचं, आम्ही युवकांचं मी वीरभद्र देवालयाच्या वतीनं आभार मानतो, कारण आपण मीडियाच्या मार्फत ही यात्रा पूर्ण जगभरात पसरण्याचं काम आपण या ठिकाणी केलेलं आहे. प्रमाणे सर्व मीडियाचे आभार मानतो. शनिवारी एकोणीस तारखेला हरिभक्त परायण गोविंद महाराज गोरे आळंदीकर यांचं जाहीर हरिकीर्तन होणार आहे. या हरिकीर्तन संध्याकाळी सात वाजता साडेसहा वाजता या ठिकाणी सुरू होईल आणि आठ वा आठ साडेआठ वाजता हे कार्यक्रम संपेल. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. या महाप्रसादाचा आणि कीर्तनाचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा अशी पुन्हा एकदा विनंती आपणा सर्वांना करतो.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.